नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 23 जानेवारी 2025 आणि मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये काल रात्रीपर्यंत उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे. संपूर्ण तूर बाजारभावाचे अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती सोलापूर या ठिकाणी काल उशिरापर्यंत आवक आलेली होती 900 क्विंटलपर्यंत. सर्वसाधारण दर निघालेले आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये आणि कमीत कमी दर होते 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर शहादा कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6300. त्यानंतर चंद्रपूर कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी 20 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6910 रुपये आणि सर्वसाधारण दर 6737 रुपये. त्यानंतर पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्हा कमीत कमी दर होते 6700, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6900 आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये. त्यानंतर सिल्लोड आवक होती 9 क्विंटलची, तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे 6600, सर्वसाधारण दर मित्रांनो 6800 आणि जास्तीत जास्त दर 7100 रुपये. त्यानंतर कारंजा बाजार समिती आवक 1900 क्विंटल, तूर लाल कमीत कमी दर होते 7800 रुपये, सर्वसाधारण दर 7800 आणि जास्तीत जास्त दर 7975 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रिसोड आवक होती 1200 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 7710 रुपये, सर्वसाधारण दर 7625 आणि कमीत कमी दर 7550 रुपये. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर कमीत कमी दर 7025 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7480 रुपये आणि सर्वसाधारण दर 7225 रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर आवक होती 2126 क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7700, जास्तीत जास्त दर 8000 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मनमाड तूर हायब्रिड कमीत कमी दर 5700, सर्वसाधारण दर 6800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर सोलापूर कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर आवक होती 9605 क्विंटलची, कमीत कमी दर 7151 रुपये, जास्तीत जास्त दर 7512 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये. त्यानंतर लातूर मुरुड 3 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7230 रुपये आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे 7000 रुपये. त्यानंतर जालना बाजार समिती तूर लाल कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7550 रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी सर्वाधिक तूर बाजारभाव निघालेला आहे मित्रांनो ८२०० रुपयांचा सर्वाधिक तूर बाजारभाव अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निघालेला असून कमीत कमी दर बाजारभाव होते ६८०० तर सर्वसाधारण दर ७८०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून जळगाव तूर लाल कमीत कमी दर होते ६२२५ रुपये, जास्तीत जास्त दर ६६०० आणि सर्वसाधारण दर ६४०० रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ तूर लाल 184 क्विंटल आवक, कमीत कमी दर ६२०० रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी ६७९५ आणि जास्तीत जास्त दर ७२९० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम तूर लाल आवक होती ३००० क्विंटलची, कमीत कमी दर ७००० रुपये, सर्वसाधारण दर ७२०० आणि जास्तीत जास्त दर ७५५० रुपये. त्यानंतर बाजार समिती बार्शी कमीत कमी दर होते ६९०० रुपये, जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव या ठिकाणी ७१०० आणि सर्वसाधारण दर ७०१० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला, आवक ६०० क्विंटलची, कमीत कमी दर ७५६० रुपये, सर्वसाधारण दर ७५०० आणि जास्तीत जास्त दर ७७००. त्यानंतर अमळनेर कमीत कमी दर होते ६००० रुपये, सर्वसाधारण दर ६९०० आणि जास्तीत जास्त दर ७१२५ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पाचोरा तूर लाल कमीत कमी दर होते ६३०० रुपये, जास्तीत जास्त दर ७०९१ रुपये आणि सर्वसाधारण दर ६९०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती परतूर तूर लाल आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर ६९५० रुपये, जास्तीत जास्त दर ७४६१ रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव परतूर या ठिकाणी ७१४९ रुपये. त्यानंतर बाजार समिती वरुड तूर लाल कमीत कमी दर ६००० रुपये, जास्तीत जास्त दर ७१९० आणि सर्वसाधारण दर ६७५७ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नांदगाव तूर लाल आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर होते ४००० रुपये, सर्वसाधारण दर ६९०० तर जास्तीत जास्त दर ७२५० रुपये. त्यानंतर बाजार समिती औसा तूर लाल आवक होती १०९० क्विंटलची, १००९ क्विंटलची, कमीत कमी दर ७००२ रुपये, सर्वसाधारण दर ७४०० रुपये आणि जास्तीत जास्त दर तूर बाजारभाव औसा या ठिकाणी ७६०० रुपये. त्यानंतर बाजार समिती निलंगा तूर लाल आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२२५ आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये. त्यानंतर बाजार समिती चाकूर कमीत कमी दर ४१४१ रुपये, सर्वसाधारण दर ७००० रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७४०१ रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी आवक जवळपास 400 क्विंटलची, कमीत कमी दर ७२००, सर्वसाधारण दर या ठिकाणी ७३०० आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७६०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती तुळजापूर कमीत कमी दर ६००० रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी ६८०० रुपये आणि जास्तीत जास्त दर ७२३० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधसेलू तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे ७००० रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते ७३०० रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७४२० रुपये. त्यानंतर भद्रावती कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त लाल तुरीचा बाजारभाव ६७०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळंब, जिल्हा यवतमाळ. तूर लाल कमीत कमी तूर बाजारभाव ६६९५ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७००० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ६८०० रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा तूर लोकल कमीत कमी दर ७०२५ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७३०० आणि सर्वसाधारण दर ७१२० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. तूर लोकल जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७२८० रुपये, सर्वसाधारण दर होते ७०५० आणि कमीत कमी दर काटोल या ठिकाणी तुरीला बाजारभाव ६५२५ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा अमरावती. तूर माहुरी कमीत कमी दर होते ७५६० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ८००८ रुपये आणि सर्वसाधारण दर ७६५० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, कमीत कमी दर होते ६५०० रुपये, जास्तीत जास्त ७१०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७००० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गेवराई बाजार समिती तुरीचा वाण पांढरा कमीत कमी दर होते ६५०० रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव मिळत आहे ७२९० आणि सर्वसाधारण दर ७०७५ रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल रात्रीपर्यंत उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीला बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.